नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं बोल कबड्डी या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रो कबड्डी पर्व अकरा लिलावाबद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत. लिलाव कधी आणि कुठे होणार आहे, तसेच कोणत्या वेळेस कोणत्या कॅटेगरीमधील खेळाडूंचा लिलाव होणार आहे याची माहिती देणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. बोल कबड्डी, आपली माती, आपला खेळ, आपला वारसा. प्रो कबड्डी पर्व अकरासाठीचा लिलाव पंधरा आणि सोळा ऑगस्ट रोजी जिओ वर्ल्ड सेंटर, बी के सी, मुंबईमध्ये होणार आहे. प्रो कबड्डी लीग लिलावाचे शेड्यूल पुढीलप्रमाणे असेल. पंधरा ऑगस्ट रोजी रात्री सात वाजता लिलावाची सुरुवात होईल. सात वाजून तीस मिनिटांनी कॅटेगरी एमधील खेळाडूंचा लिलावाला सुरुवात होईल. त्यानंतर साडेआठ वाजता कॅटेगरी बीमधील खेळाडूंचा लिलाव सुरू होईल. कॅटेगरी ए व कॅटेगरी बीमधील खेळाडूंचा लिलाव तुम्हाला लाईव्ह star sports आणि आणि हॉटस्टार या ॲपवर देखील पाहू शकता. गतवर्षी प्रो कबड्डी लिलाव हा हॉटस्टारवर मोफत दाखवण्यात आला होता. आशा आहे की यावेळी देखील स्टार स्पोर्ट्सवाले आपल्याला ही सुवर्णसंधी नक्कीच देतील. सोळा ऑगस्ट रोजी दुसऱ्या दिवसाचा लिलाव सकाळी दहा वाजता सुरू होईल. या दिवशी कॅटेगरी सी आणि डीमधील खेळाडूंचा लिलाव होईल. त्यानंतर अनसोल्ड राहिलेले खेळाडू यांचा पुन्हा एकदा लिलाव होईल. दुसऱ्या दिवशीचा लिलाव हा सकाळी दहा वाजल्यापासून रात्री साडेपाच वाजेपर्यंत होणार आहे. मात्र हा लिलाव लाईव्ह दाखवण्यात येणार नाही. तुम्हाला या लिलावाचे सर्व अपडेट्स आपल्या महाराष्ट्र राज्य कबड्डी या इंस्टाग्राम पेज आणि टेलिग्राम चॅनलवरून मिळतील. मंडळी, जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक आणि शेअर करा. कबड्डी क्षेत्रातील सर्व महत्त्वाचे अपडेट्स आपल्या मराठी भाषेमध्ये मिळवण्यासाठी आमच्या बोल कबड्डी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.